Kolhapur जिल्हा परिषदेच्या विविध विभागात तब्बल एकोणचाळीस वर्ष सेवा केल्यानंतर निवृत्त झालेल्या जयवंत बराले यांचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यथोचित सन्मान केला. बराले दाम्पत्याला आपुलकीनं आहेर देत त्यांना शासकीय वाहनातून घरापर्यंत सोडलं. अशा पद्धतीनं एखाद्या शिपायाला सेवेतून निवृत्त करताना त्याला घरी सोडण्यासाठी जात संवेदनशीलता आणि आपुलकी दाखवणाऱ्या कार्तिकेयन एस यांच्या कृतीचं कौतुक होत आहे. करवीर तालुक्यातील वडणगे इथं राहणारे जयवंत बराले हे एक जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी जिल्हा परिषदेच्या मेन राजाराम हायस्कूलमध्ये शिपाई म्हणून नोकरीत रुजू झाले. सहा वर्षांनी त्यांना पदोन्नती मिळाली आणि धामोड इथल्या आरोग्य केंद्रात नेमणूक झाली. पण लिपिकपदी मिळालेली बढती त्यांना काही मानवली नाही. त्यांनी अर्ज देऊन पुन्हा शिपाईपदी काम स्वीकारलं. मुलांच्या शिक्षणासाठी हा त्याग केल्याचं बराले यांचं म्हणणं आहे. हेमंत बराले आणि जय बराले ही त्यांची दोन्ही मुलं जलतरणपटू असून सध्या ते दोघेही लंडनमध्ये उच्च शिक्षण घेत आहेत. दोन हजार एकोणीस साली जिल्हा परिषदेच्या डी आर डी ए विभागात त्यांची बदली झाली, तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या बंगल्यावर त्यांची बदली झाली. अधिकाऱ्यांच्या बंगल्यावर नोकरी करायला सहजासहजी कुणी तयार होत नाही, पण बराले हे विना विलंब हजर झाले. अवघ्या एक दोन महिन्यातच मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांचं बराले यांच्याशी स्नेहाचं नातं निर्माण झालं. एका शिपायाला बराले काका अशा शब्दात I A S अधिकारी सन्मान देऊ लागले. आता बराले काका सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त बराले यांचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपल्या बंगल्यावर आहेर देऊन सन्मान केला. तसंच बराले यांना शासकीय गाडीतून त्यांच्या गावी म्हणजे वडणगे इथं घरी सोडण्यासाठी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी गेले. I A S अधिकाऱ्याकडून मिळालेल्या आपुलकीच्या वागणुकीमुळे बराले काका आणि त्यांचे कुटुंबीय भारावून गेले होते.